नमस्कार मित्रांनो, तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, तुम्ही घोडे तर पाहिलेच असतील. तुम्ही कधी समुद्री घोडे पाहिले आहेत का? ती कशी असतात, ती कशी दिसतात, ते काय खातात, ते कोठे असतात, समुद्री घोडे हे किती मोठे होतात, ते त्यांचे रंग कसे बदलतात आणि सर्वात महत्त्वाचं ते म्हणजे समुद्री घोडे हे धोक्यात आहेत का, ही सर्व प्रकारची माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर मित्रांनो, थोडाही वेळ न घालवता व्हिडिओला करूया सुरुवात. मित्रांनो, मी सूरज आणि तुम्ही पाहता Also tech marathi. मित्रांनो, समुद्री घोड्याला इंग्लिशमध्ये आपण seahorse असे म्हणतो. त्याला दरियाई घोडा असे सुद्धा म्हणतात. हा समुद्रामध्ये राहतो. समुद्री घोडा हा एक प्रकारचा घोडा नसून तो पाण्यामधला एक मासा आहे. तो पाण्यामध्ये आढळणारा एक जीव आहे. त्याचं डोकं घोड्यासारखं असते, त्यामुळे त्याला समुद्री घोडा असे म्हटले जाते. त्याचं वैज्ञानिक नाव हे हिपोकॅम्पस आहे. याच्या मुख्य अशा शेहेचाळीसची प्रजाती आहेत. समुद्री घोड्याचे वय साधारणतः एक किंवा दोन वर्षापर्यंत असते आणि याचा जो आकार आहे तो दहा सेंटीमीटरपासून तीस सेंटीमीटरपर्यंत असू शकतो. समुद्री घोडे हे भरपूर अशा वेगवेगळ्या रंगामध्ये दिसतात. हे जवळजवळ जगातील सर्व समुद्र आणि महासागरांमध्ये आपल्याला दिसतात. समुद्री घो समुद्री घोडा हा एक प्रकारचा माशाच्या प्रजातीमध्ये येतो, पण याच्या सवयी बघितल्या तर माशांपेक्षा वेगळ्या आहेत. समुद्राच्या खोलीमध्ये जी झाडं असतात, जी गवत असते, त्यांना हे समुद्री घोडे चिटकलेले असतात दिसतात. ते त्यांच्या शेपटीच्या सहाय्याने गवताला किंवा झाडाला घट्ट पकडतात. नर समुद्री घोड्याचा आकार मादी समुद्री घोड्यापेक्षा थोडा वेगळा असतो. त्याच्या पोटावर कांगारूप्रमाणे एक पिशवी असते. या पिशवीचा उपयोग त्याच्या जीवनामध्ये खूप महत्त्वाचा होतो. यांचे जे प्रजनन आहे ते जवळजवळ एक वर्षापर्यंत चालते आणि प्रजननानंतर मादी आपली अंडी नराच्या त्या पिशवीमध्ये ठेवते. नराच्या पिशवीमध्ये एका वेळेला पन्नास अंडे राहू शकतात. नराच्या पिशवीमध्ये त्या अंड्यांना पंचेचाळीस ते पन्नास दिवसांपर्यंत ऊब मिळते. त्यानंतर ती पिल्ले पिशवीमधून बाहेर येतात. ते एकाच वेळी आपल्या दोन्ही हात डोळ्यांनी वेगवेगळ्या दिशेने बघू शकतात. त्यांचा जो पोहण्याचा वेग आहे तो सर्वात कमी आहे. हे आपल्याला इच्छे हे आपल्या इच्छेने रंग बदलू शकतात, जेणेकरून दुसरे जीव व मोठे जीव त्यांना आपले शिकार समजत नाहीत आणि ते शिकार होण्यापासून वाचतात. हे गरम पाण्यामध्ये पोहणे पसंत करतात, राहणे पसंत करतात. तरीसुद्धा न्यूझीलंड, कॅनडा, ब्रिटन या देशांमध्ये थंड पाण्यामध्ये सुद्धा ते दिसतात. त्यांचा रंग जास्तीत जास्त करून पांढरा आणि पिवळा असतो. त्यांना दात आणि पोटही नसते. ते नेहमी जोडीने राहतात. त्यांना संयम आणि समाधानाचे प्रतीक मानले जाते. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती. तुम्हाला ही कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.